नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचे सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढचा मुद्दा आहे ध्येय, सराव, चंचलपणा. भाषण करणाऱ्यांकडे एक उच्च ध्येय असलं पाहिजे, कारण ध्येय असल्याशिवाय त्याची प्रगती होणार नाही, विकास होणार नाही आणि तो उत्कृष्ट भाषणकार होणार नाही. म्हणून भाषणकारांकडे, व्याख्यानकारांकडे, प्रभावी वक्त्यांकडे एक ध्येय असलं पाहिजे, एक उद्देश असला पाहिजे, एक हेतू असला पाहिजे, तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून प्रभावी वक्त्यांकडे ध्येय असलं पाहिजे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्याने धडपड केली पाहिजे, त्याने मेहनत घेतली पाहिजे, परिश्रम घेतलं पाहिजे आणि आपलं ध्येय पूर्ण केलं पाहिजे. चांगल्या रीतीने, चांगला उद्देश ठेवून त्याने आपलं ध्येय पूर्ण केलं पाहिजे. लोकांसाठी, लोकांच्या विकासासाठी, समाजासाठी, समाजाच्या विकासासाठी, देशासाठी, देशाच्या विकासासाठी, सर्वांसाठी त्यांना आपलं ध्येय अंमलात आणलं पाहिजे, आपलं ध्येय पूर्ण केलं पाहिजे. त्याचं ध्येय उच्च असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, जेणेकरून त्याच्या उच्च ध्येयामुळे, त्याच्या प्रगल्भ ध्येयामुळे सर्वांची प्रगती होईल, विकास होईल, लोकांचं हित होईल, कल्याण होईल आणि लोकांना, श्रोत्यांना चांगलं मार्गदर्शन मिळेल, चांगला दिलासा मिळेल, प्रोत्साहन मिळेल, प्रेरणा मिळेल. अशा प्रकारचं ध्येय भाषणकारांचं असलं पाहिजे, प्रभावी वक्त्यांचं असलं पाहिजे. म्हणून प्रभावी वक्ता बनण्यासाठी एक उच्च ध्येय असलं पाहिजे, कारण उच्च ध्येय असल्याशिवाय कोणतंही काम चांगल्या रीतीने होत नाही, दर्जेदार होत नाही, उत्तमपणे होत नाही. म्हणून काही करण्यासाठी या प्रभावी वक्ता बनण्यासाठी या मोठा माणूस होण्यासाठी, या सर्व श्रोत्यांच्या मनात उतरण्यासाठी, सर्वांचं मन जिंकण्यासाठी, देशाचं हित करण्यासाठी एक उच्च ध्येय असलं पाहिजे, एक ध्यास असला पाहिजे, जाणीव असली पाहिजे, कर्तव्य जबाबदारी निभावली पाहिजे. तरच तो स्वतःचा, समाजाचा, लोकांचा, देशाचा विकास करू शकेल. म्हणून उच्च प्रकारचं ध्येय असलं पाहिजे. विद्यार्थ्यांना काहीतरी बनायचं, एखादा डॉक्टर, इंजिनियर, वकील, पायलट, कलेक्टर बन बनायचंच असा त्यांचा ध्यास असला पाहिजे, त्यांचा ध्येय असला पाहिजे. तसाच भाषणकारांचा सुद्धा एक ध्यास असला पाहिजे, एक ध्येय असलं पाहिजे. मला पुढे जायचे, मला सर्वांचं हित करायचे, मला एक मोठा व्याख्यानकार बनायचे, माझं स्वप्न पूर्ण करायचे, मला लोकांचं, समाजाचं, देशाचं हित करायचे, मला सर्वांना मार्गदर्शन करायचे, मला सर्वांचं जीवन सुधारायचे, मला समाज जागृती करायची, मला समाजाचं कल्याण करायचे, मला जनजागृती करायची, समाज सुधारणा करायची, मला देश पुढे न्यायचा, आपला भारत देश पुढे न्यायचा. माझ्या चांगल्या विचाराने, माझ्या चांगल्या बोलण्याने मला माझा भारत घडवायचा घडवायचा चांगला बनवायचा आहे. यासाठीच उत्तम ध्येय असलं पाहिजे, उच्च ध्येय असलं पाहिजे, तरच तो त्यानं जे स्वप्न पाहिलं आहे ते पूर्ण होईल. त्याला जो देश घडवायचा आहे, ज्या लोकांना घडवायचं आहे तो पूर्ण करू शकेल आणि तो यशाच्या उच्च टोकावर जाऊन पोहोचू शकेल. म्हणून त्याचं ध्येय हे चांगलं असलं पाहिजे, उत्तम असलं पाहिजे, उच्च असलं पाहिजे, सर्वांच्या कामा येणारं असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे, ज्यातून सर्वांची प्रगती झाली पाहिजे, सर्वांचा विकास झाला पाहिजे. म्हणून उच्च ध्येय असेल तर मनुष्य काही करू शकतो, जगसुद्धा जिंकू शकतो, अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. म्हणून त्यासाठी उच्च प्रकारचं ध्येय पाहिजे.
तर तो कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. म्हणून ध्येय असणे गरजेचं आहे. ध्येय ठेवून सुधारणा करणे गरजेचं आहे. आपली सुधारणा होणे गरजेचं आहे. आणि म्हणून सुधारणा होण्यासाठी, एक चांगला प्रभावी वक्ता बनण्यासाठी, व्याख्यानकार बनण्यासाठी ध्येय ठेवणे आवश्यक आहे. तरच तो प्रभावी वक्ता बनेल, त्याचं नाव गाजेल. आता पुढचा मुद्दा आहे सराव. भाषणकारकांना म्हणजे भाषणकारांना या व्याख्यानकारांना, प्रभावी वक्त्याला आपले विचार दर्जेदार व्हावे, आपलं भाषण दर्जेदार उत्तम व्हावं, आपलं व्याख्यान पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे व्हावे, लोकांना ज्ञान व्हावे, लोकांना पटावे, त्यांच्या मनाचं समाधान व्हावे, सर्वत्र आपलं नाव व्हावे, यातून लोकांचं हित साधावे, कल्याण व्हावे. भाषण करताना आपले विचार कुठे अडखळू नये, आपण कुठेही अडखळू नये, आपल्या मुखातून चांगले बोल निघावे, शब्दाची मांडणी योग्य व्हावी, नियोजन चांगल्या प्रकारे व्हावे, यासाठी त्याने सराव करणे आवश्यक असते. म्हणून भाषणकाराला सराव करणे गरजेचं असतं. म्हणून प्रॅक्टिस करणे हे फार गरजेचं आहे. म्हणून भाषणकारांनी सराव करणे गरजेचं आहे, प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. वाचन करणे सुद्धा गरजेचं आहे आणि मनन चिंतन करणे सुद्धा गरजेचं आहे. म्हणून सराव हा महत्त्वाचा आहे, सराव केला पाहिजे. सराव चांगला झाला तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल. म्हणून सरावसुद्धा आवश्यक आहे, कारण सरावाने सुद्धा भाषण रंगतं, मजेदार होतं, सुंदर होतं. म्हणून सराव केला पाहिजे, सराव असणं गरजेचं आहे. तसेच आता पुढचा मुद्दा आहे चंचलपणा.
भाषणकारांकडे चंचलपणा असला पाहिजे, उत्स्फूर्तपणा असला पाहिजे, उत्स्फूर्तपणे तो बोलला पाहिजे, प्रेरणा ठेवून, प्रोत्साहन ठेवून तो बोलला पाहिजे. त्याचं भाषण दर्जेदार उत्तम व्हायला पाहिजे. त्यासाठी त्याच्या अंगी चंचलपणा पाहिजे. चंचलपणा असेल तर तो काम चांगल्या प्रकारे करू शकेल, त्याचं भाषण उत्कृष्ट प्रकारे होईल, सुंदर प्रकारे तो बोलेल, त्याचे विचार चांगले असतील आणि दर्जेदारपणे तो आपलं भाषण करील आणि त्याचं भाषण सर्वत्र गाजेल. त्याचे विचार, त्याचं बोलणं, त्याचं मत हे चांगलं होईल. म्हणून भाषणकार हा चंचल असला पाहिजे, त्याच्याकडे चंचलता असली पाहिजे, कोणताही ढिलेपणा असू नये, कोणताही अशक्तपणा असू नये, कोणताही संकोचपणा असू नये, कोणत्याही शंकाशंका असू नये, कोणताही भ्रम असू नये, कोणताही गैरसमज असू नये. तर भाषणकाराकडे चंचलता असणे गरजेचं आहे. कारण चंचलता असेल तर तो उत्स्फूर्तपणे बोलेल, चांगल्या रीतीने मत मांडेल, लोकांना पटावं, लोकांना कळावं, लोकांच्या मनाचं समाधान व्हावं आणि उत्कृष्ट प्रकारचं भाषण व्हावं, दर्जेदार प्रकारचं व्याख्यान व्हावं. यासाठी त्याच्याकडे चंचलपणा असणे गरजेचं आहे, तो चंचल असणे गरजेचं आहे. म्हणून भाषण उत्कृष्टपणे चांगले होण्यासाठी चंचलता असणे गरजेचं आहे. तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल आणि तो उत्कृष्ट एक प्रकारचा भाषणकार होईल, व्याख्यानकार होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.